Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
व्यापाऱ्यांचे अपहरण करून खंडणी प्रकरणात आरोपींना मोका लावण्याचा प्रयत्न, पोलीस अधीक्षक कोकाटे यांची माहिती. हिंगोली कांडली फाटा येथून व्यापाऱ्यांचे अपहरण प्रकरणात पोलिसांनी कर्नाटका, तेलंगणा जबरी चोरी खुनाचा प्रयत्न करणाऱ्या 6 अट्टल गुन्हेगारांना अटक केली असून त्यांच्याकडून एक कार, 2 पिस्टल, 9 मोबाईल जप्त केले असून त्यांना मोका लावण्यासाठी प्रयत्न करणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांनी आज दिनांक 5 ऑक्टोबर रोजी दुपारी 1 वाजता पत्रकार परिषदेत दिली. येथील पोलीस अधीक्षक कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, गुन्हे शाखेचे निरीक्षक विकास पाटील, विष्णुकांत गुठ्ठे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, राजेश मल्लपिल्लू यांची उपस्थिती होती. आडा येथील व्यापारी गणपत शिंदे यांच्या खंडणीसाठी अपहरण झाल्याचे लक्षात आल्यानंतर 7 पथके तयार केली. या पथकाकडून राष्ट्रीय महामार्गावरील सर्व कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. त्यानंतर मोठ्या शहरात जाणारे, शहरातून बाहेर जाणाऱ्या रस्त्यावरील CCTV footage तपासल्यानंतर काही संशयित वाहने दिसली. त्यानंतर किमान 300पेक्षाही अधिक मोबाईलचे कॉल्स डिटेल्स तपासल्यानंतर संशयितांची नावे समोर आली. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक घेवारे, राजेश मिलुपिल्लू, कपिल आगलावे यांचे पथके छत्रपती संभाजीनगरकडे रवाना केली. त्या ठिकाणावरून माहिती घेत पोलिसांच्या पथकाने दौलताबाद शिवारात जाऊन व्यापाऱ्यांची सुखरूप सुटका केली. यावेळी पोलीस व अपहरणकर्त्यामध्ये झटापट झाली. यामध्ये पोलीस सुरजित सिंग उर्फ सुरेंद्र सिंग गाडीवाले, राधेश्याम भालेराव राहणार नांदेड, शेख तौसिफ शेख समीर, सय्यद साकेर अली शेख नझीर राहणार छत्रपती संभाजीनगर, मुदसर हुसेन राहणार खलवट चारमिनार हैदराबाद यांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक कार, 2 पिस्टल, एक जिवंत काडतूस, 9 मोबाईल असा 15 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. इतर आरोपींचा शोध सुरू असल्याचे पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. या आरोपीवर तेलंगणा, कर्नाटक, नांदेड या भागात जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न करण्याचे गुन्हे आहेत. गुन्हेगारांची ही आंतरराज्य टोळी असून त्यांनी या घटनेपूर्वी 3 दिवस आधी शिंदे यांच्या दुकानात रेकी केली होती. त्यानंतर आरोपी एकत्र येऊन अपहरण केल्याचे स्पष्ट झाले. या आरोपीवर मोका लावण्याचाही प्रयत्न करणार असल्याचे पोलीस अधीक्षक कोकाटे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले.